लौकिक बोल गं.
ह्या नागोबा मारलंय मी. ते हय फक्त ह्या फक्त गेला, आता काय टिपक्यात गेला आता.
टिपके काढतं तू?
हा.
आणि पोटाक रंगवतं?
हे अरे.
हो, पोटवर.
अरे काढतं, हे नाही, फक्त काढतं, भिंत नाही काढली.
गावाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तेजस आणि लौकिक असं शाळेत जातात. हे पण नागोबा लहानपणापासून करतात. हे बघा, कोकणात लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण नागोबा वगैरे करतात पण रंगवतात पण. चिकाटीचा काम असतं बारीक खूप. किती वेळा एक नागोबा रंगवतो लागतं तेजस?
लौकिका विचारा.
लौकिक.
का?
एक नागोबा रंगवू गेलो तर किती टप्प्यात रंगवतो लागतं?
तरी ती रे त्याच्यात.
5-6 टप्प्यात लागतं का अधिक?
हो, अधिक.
अधिक.
अधिक ना?
हो.
स्टेप बाय स्टेप, म्हणजे जवळजवळ 7-8 स्टेप असाक शकतो.
हो, पहिलो पांढरो मारतो.
हा.
आणि त्याला 5 दिवस सुकाक देतं.
हा.
मग पिवळं मारतो.
हो.
हा. या रविवार शनिवार आमचं काम.
रविवार शनिवार तुम्ही करतास काम?
हा. बाकीचे हे करतात.
येतो रात.
रात्री येतो मी.
बरोबर.
क्लासातून सुटले कधीतरी.
बरोबर. वार्निश कोणी काढलं ना नागोबा का?
त्याच्याच दादा.
तेजस. हा.
हा.
वा, चमकतात रे, शायनिंग येते यांका नागोबांका.
तोच काढतात.
भारी दिसतात एकदम.
लौकिक लाल कलर येतो.
या ठिकाणी बघा, पिंडीतले नागोबा असतात ते बघा. पण माळ्यावरसून खाली जातो. पूर्ण घरात नागोबाची या असा शाळा. हे बघा. फ्रेममध्ये दिसतात ते मूर्तिकार असं. आणि हे छोटे सगळे होते शिष्य.
शिष्य.
सार्थक जास्वंदीच्या फुलातलो नागोबा रंग होता.
हे पण छोटे पेडातले नागोबा.
तो शंकराच्या हातातलो दाखवा.
गाववाल्यांनो, समोर जो नागोबा दिसता तो बघा, नवीन प्रकारचो असा. शंकर आणि पार्वतीचो हात असा ह्यो बघा. ह्यो शंकराचो आणि ह्यो पार्वतीचो आणि मधीत नागोबा असा. नवीन प्रकार आहे ह्यो. गाववाल्यांनो, ह्यो बघा कमळातलो नागोबा. तुमका हे नागोबा मालवणातच बघूक गावतले. हे बघा, पिंडीतलो नागोबा असा, चारीतलो आहे नागोबा, शंखातलो असा, ह्यो पेडातलो म्हणजे वारुळातलो, ह्यो शंखातलो असा, कमळातलो असा, ह्यो चारीतलो नागोबा.
कमल, लिंग आणि नागोबा असा.
हे आपले पेंटर असत, शाळेचे मेन असत हे मूर्ती शाळेचे. गोट्या चव्हाण दशावतारी कलाकार पण असत हे, स्त्रीपात्र करतात. त्याच्यानंतर म्युन्सिपाल्टीत कामाक पण असत. यांचो एक सालाबाद ह्यो बिझनेस असा नागमूर्ती. हरताळका करतो गोट्या?
नाही.
हरताळका नागोबा खूप असतात ना तुझ्याकडे?
फक्त नागोबा असतो.
तरी 500च्या वर असतात तुझ्याकडे.
होय होय, असतं असतं. आणि
तरी हे आता मुलगे छोटे तीघ जण असतं, तू आणि बायको.
हो हो, बायको आणि माझो तेजस चव्हाण माझीला आहे माझो.
तो बघले वरती होतो.
हो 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 हो.
ते बारके तिघे जण आणि तुम्ही दोघा 5 जण करता.
हो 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 हो. हो.
गावाल्यान बघा, गोट्या चव्हाणची सौभाग्यवती आई. हे पण मोठं नागोबा रंगवत आहे बघ. दोघवली नवरा बायको सालाबाद जवळजवळ 500च्या वरती नागमूर्ती करतात. तुमका या व्हिडिओत ना मी नंबर देतलोय, त्या नंबरावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नागमूर्ती मागवू शकता. केवढे नागोबा होते बघा मोठे. वहिनी, मोठ्यांची काय किंमत असते साधारण? 500 रुपये. सगळे यांच्या पूर्ण घरात नागोबा असतात ते बघा. प्रत्येक खोलीत ठेवलेले आहे. जागा गावात ते. पहिले ही दोघाच करीत, आता भरपूर 3-4 पोरगे होत मदत करतो. त्यांचे स्वतःचो मुलगो पण आणि यांचे शेजाऱ्यांचे पण. आवड हा नवीन मुलांका आता आवड निर्माण झाली आहे नागमूर्ती करूची. आपल्या कोकणातली परंपरा असा नागोबा करूची आहे, नागोबा पूजूची.
आणि हे बघा, हे बेडच्या खाली पण नागोबा ठेवलेले आहेत छोटे. गाववाल्यानो, ह्यो बघा नागोबा केवढो हा तो छोटो, माझ्या हातीत मावता, हातीच्या पंजात. हे छोटे छोटे नागोबा असत हे बघा, प्रत्येक साईजचे. म्हणजे लहान मुलांका जर आवडीचे होय नागोबा तरी पण या ठिकाणी तुमका गावतले. हे बघा किती छोटे छोटे आणि असत ते बघा, हाताच्या पंजात मावण्या एवढे पण नागोबा असत. तरी पण याच्यातली कलाकारी जी असा ती कमी नाही, त्याच्यात काहीच कमतरता करूक नाही. तुमका याच्यात शंखातलो नागोबा असा, कमळातलो हा, त्याच्यानंतर चंद्रावर बसलेलो नागोबा, पिंडीतले असत, वडाखाली बसलेलो नागोबा असा, चारीतलो नागोबा असा, जास्वंदीतलो पण नागोबा असा. बघा हर तऱ्हेचे नागोबा असत. गोट्या चव्हाणाची जी मूर्तिशाळा असा मशीद गल्लीत, त्याच्यात तुमका व्हरायटीतले नागमूर्ती गावतले. गावाल्यानो, आता आपण कांदळकर धुरीवाडा यांच्या नागमूर्ती चित्रशाळेत दिलेले असत. हे बघा, हे फायनल रंगवून ठेवलेले नागोबा असतात वॉर्निश काढून. वॉर्निशचो डबो ना ह्यो रंगवून पूर्ण आले की शायनिंगसाठी त्याका वॉर्निश मारला. आता किती वर्ष करता नागोबा?
नागोबा आमचं बरीच वर्ष, खूप जुना.
खूप होय,
100.
100 वर्षापूर्वीपासून ना बघले.
हो. पंजोबा.
होय ना. विजया बेकरीकडे बसतात ना तुम्ही विकू दरवर्षी.
होय होय हो.
या ठिकाणी तुम्ही नागोबा बघशाल. हे बघा, हे पहिली स्टेप असाही ना, बरोबर.
हो, पहिली.
त्याच्यानंतर ही दुसरी स्टेप,
हो हो.
तिसरी स्टेप, त्याच्यानंतर हे पूर्ण रंगवून झालेले असं.
ओके, हो.
हे बघा, ह्यो पेडातलो असा, झाडातलो असा ह्यो.
झाडातलं. हयसर पेडातले या साईड.
गावल्याने हे बघा, पेडातले नागोबा, आम्ही पेड म्हणतो, वारू मराठीत वारू, वारुळातले नागोबा. कसं सुंदर केलेलं आहे बघा. एका अजून प्रायमर आणि पिवळं रंग काढूचो असा. वडाखालचो नागोबा बघा कसं सुंदर आहे तो. वडाचा झाड आणि त्याच्या खाली नागोबा. हे अजून रंगासाठी वाट बघतात हे बघा. एका पहिलो व्हाईट प्रायमर, नंतर पिवळो कलर, त्याच्यानंतर टिपके, त्याच्यानंतर पोटाचे पट्टे, त्याच्यानंतर वॉर्निश. 7-8 वेळा घेऊची लागते एक मूर्ती ना. 7 ते 8 वेळा गाववाल्यानो ही एक नागमूर्ती आपल्या रंगवूक घेऊची लागता. कष्ट खूप असतं त्याका.
टार्गेट हा मूर्ती बनवण्याचा?
150 पर्यंत.
150पर्यंत. यंदा कमी केला.
हो.
खूप असतात तुमचे नागोबा ना?
हो, खूप असतं.
यंदा थोडे घराचं काम चालू असल्यामुळे कमी झाले नागोबा ना, त्यांची खूप असतात नागोबा. 250-300 नागोबा ते करतातच. यंदा रेट काय ठेवला मूर्तीचो?
रेट असतात.
125 ते 500 पर्यंत.
हां, 125 पासून 500पर्यंत. बारके नागोबा 125 रुपये.
हो.
आणि त्याच्यानंतर मोठे नागोबा म्हणजे असे
हे 500. हो.
500 रुपये.
400, 500.
500च असत हो.
हो.
मोठे आता गेले ना शाळेत, तर विचारलं मोठे 500 होत आणि एकदम एवढे हाता एवढे होत ते 50 रुपये.
हां हां.
आणि बारके हाताच्या पंजा एवढे लहान पोरांका.
हो, बारके बारके. हो हो.
काम चांगलं आहे यांचा खांदेकरांचा. यांचो पण तुमका व्हिडिओच्या खाली मी तुमका नंबर देते, तुम्ही ऑर्डर होई तर करू शकतास.
पहिलो व्हाईट कलर, त्याच्यानंतर येलो, त्याच्यानंतर ते काय ह्या शेडिंग येतात, त्याच्यानंतर ब्लॅक याचो चॉकलेटी कलर, टिपके येतात.
हां. हां. चॉकलेटी कलर टिपके अंका,
हो. आणि पट्ट्यांका परत असतं निळे पिळे असे आकाशी निळे व्हाईट.
आकाशी आणि व्हाईट. तरी किती कलर लागतो?
तरी 4-5 कलर असतात.
4-5 कलर लागतो, वॉर्निश लागतं.
हो. हो.
सात सात आठ.
माती पण तुमका विकतच घेऊची लागतं ना पोत्याची?
हो, विकत विकत पोतेच. होय होय.
किती रुपये पोता आला आता?
हो, काय 300 पर्यंत पडतं येईपर्यंत.
300पर्यंत पोता भरता.
हो, 40 किलो.
बरोबर. किती पोती घेतास तुम्ही?
तरी 5 एक पोती असतात.
5 एक पोती घेऊची लागतं.
परत असं मिक्स करतो आम्ही.
गाववाल्यानं बघलास ना, खर्च खूप आहे का? गाववाल्यान तुमका एक कळकळीची विनंती असा, यंदा नागमूर्ती घेताना तुम्ही जर तुमची पैसे देऊची परिस्थिती असली तर तुम्ही बार्गनिंग करू नको, कारण मूर्ती जरी छोटी असली तरी त्याका बारीक काम असतं. त्याच्यामुळे तुम्ही सांगलेले मूर्तिकाराक पैसे देत चला. ज्याची बाबा अजिबात परिस्थिती नाही ते तर ठीक असं, ते समजान घेतील मूर्तिकार. कारण ही आपली कोकणी परंपरा जर पुढे चालू राहावाक होई तर आपण जी मूर्तिकाराक खर्च येता, मटेरियल किती लागता हेचो विचार करून आपण त्याका पैसे देवक हवे. रामायणातलो सीन हा ना,
रामेश्वर.
रामेश्वरम म्हणजे कन्याकुमारीचो.
कन्या.
हय पहिली पूजा करून नंतर मग एका गेले ना ते हनुमंत एका गेलो श्रीलंकेक.
हो हो, पुढे.
गावाल्यानो आता आपण रेवतळे भागात इलेले असो. समोर फ्रेममध्ये दिसतं ते प्रवीण माळकर असत पेंटर. हे पण नागोबा बनवतात. हे बघा यांचे नागोबा असत रंगवलेले. किती बनवतं प्रवीण?
बनवते 100.
100च्या वरती.
गावाल्यान बघा किती सुंदर असा रंगकाम असा. रेवताळ्यातले आमचे घराकडचे पेंटर असं ते प्रवीण माळकर. इतर दिवसात हे घरांची बिल्डिंगची रंगाची कामं करतात. यांच्याकडे पण चित्रांचे नागोबा असतात, पण यंदा ह्यांका कामामुळे शक्य जावक नाही तेवढे करू, नाही ते खूप करतात नागोबा. छोटे नागोबा कसे होत?
म्हणजे 50,
होय, 50 पासून नागोबा असतात ते बघ.
80,
50, 80, 150, 200 पर्यंत.
150, 200.
मोठे 200. तो मोठं 200 ना?
हम्म.
यंदा चित्रातले बनवू गावाक नाही ना?
नाही येत नाही.
हां हां. मित्रांनो, आपल्यासोबत धीरज केळुसकर आहेत, मूर्तिकार. धीरज नागमूर्ती आणि हरताळकाच्या मूर्ती करतो
श्रीकृष्ण.
आणि बाळकृष्ण पण करतो गोकुळाष्टमीसाठी. या व्हिडिओमध्ये खाली नंबर त्याचा देणार आहे, तुम्ही आगाऊ ऑर्डर करू शकता. नागमूर्ती, हरताळका आणि गोकुळ म्हणजेच बाळकृष्ण. या वारुळातल्या नागमूर्ती आहेत, करून ठेवलेल्या आहेत, रंग काढायचे आहे. या समोर दिसतात ते बनवलेले आहेत. याला अजून फायनल टच द्यायचा आहे, डोळे काढायचे आहे, वॉर्निश पण काढायचं आहे. रंगवून झालेले हे बघा, फक्त याला वॉर्निश म्हणजे फायनल टचअप द्यायचं आहे.
हे झाले जरा गोल इकडचे.
वॉर्निश केले का चमकतात ना,
हो, शायनिंग.
शायनिंग येते त्यांना. अंदाजे किती नागमूर्ती करतो?
350.
350. अशा पण मोठ्या नागमूर्तीची पण ऑर्डर असते. पिंडीतला नाग, वारुळातला नाग.
मोठे ना जवळजवळ सहा सहा आहेत.
6 ना ऑर्डरचे.
हो.
मोठ्या नागोबांची चित्रातली काय किंमत असता?
रेग्युलर मिळतात, त्यामुळे कसं आहे 500 600.
500-600 रुपये असते.
हा मोठा 500.
500 रुपये. एकदम छोट्यात छोटे साधारण 100-150 रुपये पण असतात.
हा, यंदा फक्त आम्ही काय 20 रुपये वाढवलो, कारण माती बिती सगळं वाढला.
हां, 170 रुपये,
150 केला.
150 रुपये फक्त.
हो.
खूप बारीक काम असतं ना?
हो, एक नागोबा जवळजवळ जवळजवळ 5-6 वेळा हातात घेऊ.
बरोबर. पोटाचे पट्टे मारू खूप वेळ लागतं, ब्रश आजूबाजू जाता नाही.
जाता नाही.
जुनी परंपरा म्हणून चालू ठेवची लागतं.
जुनी परंपरा, 100 वर्षाची परंपरा आमची.
बरोबर.
आजोबा पंजोबांपासूनचा चालू.
हरता का ठेवलं?
आता ओरडले काढून. उद्या झाला का ते रंगवून घेतले.
ठीक आहे.
अष्टमीपासून अष्टमीपर्यंत हे होतं ते.
ओके. गावाल्यानो, आता आपण शशिकांत चव्हाण आडवण यांच्या नागमूर्ती चित्रशाळेतील हे हरताळका बनवून ठेवलेले आहेत रंगवून. त्याच्यानंतर हे नागोबा असं फायनल रंगवून ठेवलेले आहेत वार्निश काढून. शशिकांत चव्हाणांची गणेश चित्रशाळा असा गणपती पण बनवतात ते. काय रेट आहे वहिनी यंदा?
100 रुपये.
100 रुपयापासून.
आणि 150 आणि 200.
आणि मोठे कसे आहेत हे?
हे 200.
हे 200 रुपये. मस्त रांग नागोबा चमकतच बसत. किती बनवतास तरी नागोबा?
चांगलं तेवढंच बनवतो.
ऑर्डरचे आहेत तुमचे ना?
ऑर्डर.